महाराष्ट्र वक्फ बोर्डाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात सुरू असलेल्या नामांतर शहीदांच्या स्मारकाचं बांधकाम स्थगित करण्यासाठी कोर्टाकडून ऑर्डर आणलेली आणि पोलिसांनी तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलसचिव यांना ही नोटीस देऊन नामांतर शहीदांचं स्मारक बांधकाम तात्काळ थांबवण्याची त्या ठिकाणी नोटीस दिलेली आहे. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. एकदा बुद्धलेणीला नोटीस चिटकवली, आता नामांतर शहीदांचं स्मारक रोखण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. हे दुर्दैवी आहे. राज्य सरकारला मी आव्हान करतोय की संघर्षाशिवाय आम्हाला काही मिळणार आहे की नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी सतरा वर्ष लागली. नामांतरांचा शहीदांचं स्मारक व्हावं म्हणून दहा वर्ष झालं संघर्ष करतोय. जर ही जागा वक्फ बोर्डाची होती तर कुलगुरूंनी त्या ठिकाणी पाया पायाभरणी का केली? आमची दिशाभूल का केली? डॉक्टर बी एच उपडे हे तात्कालीन कुलगुरू यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि नामांतर शहीदांचं स्मारक एकाच दिवशी करू. पुतळा उभा राहून पाच वर्ष झालं, स्मारक मात्र भिजत घोंगडं पडलंय आणि आता हे स्थगित करताय. चौदा जानेवारी जवळ आलेली, नाम नामविस्तार दिन जवळ आलेला आहे आणि आमची अस्मिता आणि अस्तित्वाचा या ठिकाणी खेळ खंडोबा सुरू केलेला आहे. हे संतापजनक आहे. आम्ही शांत बसणार नाहीत. वक्फ बोर्ड आणि कोर्टात जायची गरज नव्हती. एका दलित आंदोलनाच्या संघर्षातून दलितांचे जे काही शहीद झाले होते त्या शहीदांचं हे स्मारक होतं आणि वक्फ बोर्डाने त्या ठिकाणी कोर्टात जाऊन हे स्मारक थांबवण्याची जी भूमिका घेतली ती सुद्धा निंदनीय आहे. आणि विद्यापीठाचे कुलगुरू, तात्कालीन राज्यपाल, राज्य सरकार यांनी समग्र आंबेडकरी जनतेची दिशाभूल केली. ही जागा जर विद्यापीठाची नव्हती, तिचं हस्तांतरण झालं नव्हतं, तर सरकारने पैसे कसे दिले, टेंडर कसे काढले, काम कसं सुरू झालं? आणि आम्हाला असणार तारीख पे तारीख देण्यात आली. आम्हाला वाटलं होतं या चौदा जानेवारीला आम्हाला हे स्मारक बघता येईल, पण आता कळतंय की याच्यावर स्थगिती आली. हे आम्ही सहन करणार नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून जर का तात्काळ ही नोटीस रद्द केली नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल. नामांतर शहीदांची थट्टा आम्ही खपवून घेणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी सतरा वर्षे लागतात आणि पुन्हा नामांतर शहीदांच्या स्मारकासाठी दहा वर्ष हे आम्ही खपवून घेणार नाहीत. ही जर आमची थट्टा थांबवली नाही तर पुन्हा एकदा बुद्धलेणीसारखा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. जर काही नोटीस रद्द केली नाही तर राज्य सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, विद्यापीठाच्या कुलगुरूंना याचे परिणाम भोगावे लागतील आणि कोणत्याही परिस्थितीत नामांतर शहीदांचं स्मारक आहे त्याच जागेवरती होणार हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतोय. जर का जागा बदलण्याचा प्रयत्न केला तर कुलगुरूंचं निवास सुद्धा आम्ही ताब्यात घेऊन त्या ठिकाणी स्मारक निर्माण करू असं आवाहन सुद्धा करतो आणि इशारा देतो.